नमस्कार पोरापोरींनो, तो फायनली पुण्याला शिफ्ट झालोय. सगळं इकडं व्यवस्थित आहे. बाकी आधी तर मी हॉस्टेलला ट्राय करीत होतो ॲडमिशनचं, पण त्याच्यानंतर नंतर कळालं का आमच्याच गावातले काही पोरं आहे, त्याच्यामुळे थोडं अजून सोपं होईल. थोडं चालू आहे, गाड्या बिड्या नाही का चालू राहते इकडून तिकडून इकडून तिकडून. बाकी आता गिन्नी गावत नाही तर वाटता येणार कामं, म्हणजे घरच्यासारखे का म्हणजे घरचे काम करता येणार नाही. बाकी इथं पोरांची जिम बीम आहे, इथं डायरेक्ट घरची जिम बीम आहे. त्याच्यामुळं आता बाकी अजून आंघोळ वगैरे नाही केली, अजून आंघोळ ते करायचे. फर्स्ट डे म्हणलं तरी चालेल. त्याला इंग्रजी नाही मारित मी, असं म्हणणार का हा लय इंग्रजी मारायला लागला काय, काही नाही, नॉर्मल आहे. तर काय भाऊ कबूतर बिबूतर उडत राहते. आणि हा तर हा पहिलाच दिवस आहे कॉलेजचा, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इन्स्टाचा जो Aditya dere तो बी होईन कंटिन्यू नाही होणार माहित नाही, पण यूट्यूबला पण आपण कंटिन्यू करत चालू सरळ शब्दामध्ये. बाकी आता आंघोळ करतो, नाश्ता बिष्टा काय सगळं आता मेस बिसच आहे, सगळं दाखवेन तुम्हाला इकडं. आता थोडी पुण्याची हवा घ्या, रोज रोज काय तिकडे घरी. हा आता इकडचे पण हे करा थोडंसं. आणि त्याच्यानंतर आता हॉस्टेल लाईक कॉलेज जायचंय. त्याच्यानंतर एक तर काल पण लई फॅन भेटले, आज पण जरा मी अजून दाखवतो तुम्हाला. चला तर आता पहिलं अरे बापरे आंघोळ वगैरे करून घेतो मी. लोटई बापरे. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला थोडासा रूम टूर देतो. हे आपलं किचन आहे आणि म्हणजे जर काही वाटलं बनवून खायला तर आपण बनवू शकतोय. इकडं लई मोठी बाल्कनी आहे जी आपल्या घरापेक्षा <laughs> विचार करू शकता तुम्ही. खाली काय काय माहित नाही, आपण काय लोड घेत नाही एवढा. इकडं एक बोळ आहे थोडीशी, कपडे बिपडे सुकवायला चान्स आहे. हा हे किचन झालं. माझी बॅग आणि ते अजून काही इथंच पडेल खाली. निम्मे चालले कॉलेजला. किती टाइम आहे कॉलेज तुमचं?
आता 8 ते 2 आहे.
8 ते 2 आहे का? बरोबर चालू द्या. काय नाही, इकडे एक रूम आहे. समजा आपण मी तर इथंच झोपलो होतो रात्री, काय अडचण नाही. पोरांची इथं बॅगी लॅपटॉप सगळं पडेल राहते, तर कसे सगळे जवळ राहते, म्हणजे सगळे भाऊ भाऊच झाले, काय अडचण नाही. आणि थोडंसं मी इथला एरिया थोडासा कमीच हे करणार आहे. लाईक तुम्ही कसे, जर तुम्ही तिकडचे ना आपल्या गावाकडचे बा असं थोडक्यात समजू शकता, पण इकडचं जरा वेगळं आहे, कारण की इथं लगेच कळतं का एरिया कोणता आहे काय. त्याच्यामुळे आता थोडंसं मी डायरेक्ट असा रिटर्न जातो, डायरेक्ट तिकडे जातो. इकडं आहे बाथरूम वगैरे आंघोळीसाठी. आणि बस एवढं आहे असं आहे आमच्या रूम मध्ये. फ्लॅटच आहे डायरेक्ट. रूम बॅगिन ते पडेल. आता आंघोळून ते करायचंय, त्याच्यानंतर जायचंय तिकडं कॉलेजला. निम्मे चालले, मग तिथून पुढं होईल. फॅन भेटत आहे का नाही भेटते, भेटतील का नाही? काल भेटले होते ना?
हा भेटते.
भेटतील ना, भेटलेच पाहिजे. हेच ना. अरे बापरे, घरी एवढं नव्हतं करायला लागत रे. घरी डायरेक्ट, घरी मी डायरेक्ट ना बादली पण घेत नव्हतो, डायरेक्ट खाली जाऊन बसायचं. जसा लांब नळ होता तो चालू गेला का डायरेक्ट दाना सगळे आंघोळ होऊन जायची. ते कुठं लटकायचं.
इथं सोडायचं ना? चालतंय, धन्यवाद मला आंघोळ करायला. चला, बाकीचे मेंबर आले जिम करून आता शिक. इथं मोस्ट कॉमन थिंग, एक गोष्ट लक्षात आली का, आधी पाणी लागायचं मला, मी डायरेक्ट नळाखाली जाऊन बसायचो आंघोळीला. आता विषय असा आलाय का पाणीच पुरत नाही. खरंच ना, एक बादली घेतली, ती घेतली, लगेच संपून गेली. सगळा पंचटगिरी झाली. मग जाऊ द्या, बघू इथून पुढे तशीच सवय लागणार आहे. एक तर एवढा गाळे भयंकर, मी आत्ताच मास्क लावून घेतलंय. मला माहिती राडा होतो म्हणजे होतोच. त्यापेक्षा सरळ सरळ आपलं गपगुमान मास्क लावणे, गप चालणे, संपला विषय. एक तर इथं रस्ते असे भयंकर आहे आणि त्याच्यात काय रे होय, पार बुटांचा पार वासुदेव झाला. काय रे म्हणे, लई नाही का आपण म्हणतो एकदम गाळ नाही काय नाही. आलोय कॉलेजमध्ये आता, मास्क टाकलं काढून, म्हणलं मर द्या काय आता रोज आहे म्हणलो, कळणार तर आहे सगळ्यांना. बाकी एरिया बेरिया सगळं मस्त आहे. बघू जे होईल ते होईल. फर्स्ट डे आता परत मास्क लावून घ्यावं लागतं. तिथं 17 ठिकाणी जा इकडं जा तिकडं जा इकडं, मोकार त्यात इंडक्शन चालू, काही बी चालू, काहीच कळाना. मी क्लासमध्ये आहे इथं, म्हणजे नाही का, अरे असे असे भयंकर पोर आहे ना, म्हणजे कसं माहिती का, का हे इथं समोरून थोडेसे बिल्डिंग वगैरे आहे. एवढे म्हणजे आई शपथ, म्हणजे काय बोल राहिले मलाच कळणार, कारण पिक्चर मध्ये कसे राहते ते केस बिस बांधेल मोठे, म्हणजे ते एकदम वेगळेच बघा, त्याच टाईप पोर आहे. मीच एकदम साधा गावातला आहे. पाहू काय होतंय, काहीच माहित नाही. क्लास दाखवतो मी तुम्हाला, लाईक असं या टाईप क्लास आहे आपला. करा ना सुरू तुम्ही.
This is रियाच्या पुढे काय आहे?
रियाचं पुढे काय?
This is Riya, अरे राठोड म्हणायला. This is Riya Jadhav reporting from campus, taking interview of Atharva,
या. थोडं त्याचं नाव नाही आहे.
माझा Aditya नाही, Aditya right, Aditya dere, DRE.
sorry, Aditya dere. Aditya dere. Fit sound technician Mahesh and
Sound
Editor.
editor, like आपले एडिटिंग टीम, डायरेक्टर, एडिटर सगळे.
हा.
तुमचं काय क्षेत्र?
हम लोग ने रास्ता भी बंद
क्षेत्र, अच्छा, cinematography. Okay okay okay, thank you. सारे हिंदी बाप रे, काय चाललंय इथं?
ब्लॉग
मराठी शिकवायचं, सारे सारे हिंदी शिकू राहिले मला, काही येडे.
हॅलो.
मी लय लांब आहे. हॅलो, ए ब्रो, घे.
असंच आहे.
आम्ही ओळखत नाही त्याला, पण आम्ही रॅन्डमली आलो. त्याला पण येतं ना
त्याला बोल मराठीत बोलायला.
अरे आपल्या इकडे राहील.
Bye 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 bye, Chinese नाही रे बाई. कुठं कुठाला? Wait, where are you from? कुठाला? Where are you from?
Bhopal.
Bhopal. अरे भोपाल, मग तू एवढा कसा बदलला तो? बाई, हे पोरं अक्षरशः मराठी बोलत आहे. मला आधी वाटलं होतं का त्यांना इंग्लिश, म्हणजे नाही का इंग्लिश असतं, पण ते तोंड लाईक तसं नाही म्हणत मी. Like yes, I have a 300K followers on Instagram.
300K.
300K.
Like yes. Oh bro, like कसं बोलते ना त्याला, my content is not vulgar, my content is
Family friendly.
family friendly content. Yes bro,
I am there to communicate a bridge.
is my translator.
Thank you.
Thanks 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 thanks. खरं सांगू तर आपल्याला कळा ना. तुम्ही बोल, मी माझ्या डोक्यात असं आहे, थांब.
He's a vlogger by the way. 9.
हां, 9 AM to 1 1 AM आहे का?
9 to 1. 1 PM AM.
अरे थांब थांब थांब, एक पर्यंत ना आपलं कॉलेज.
हां.
आणि मग
AM म्हणजे सकाळचा.
AM म्हणजे सकाळी.
पोस्टला सकाळचा.
हां, right.
दुपारचा.
I am blogger, like content creator.
Yeah, 3 lakh subscriber.
I posting my lifestyle in daily routine blogs in social media. I have 300K followers on Instagram, like YouTube's, right?
Yeah.
My income source, like असं.
YouTube. हां, बरोबर आहे.
Aditya?
DERE.
No space, nothing. Huh?
No, nothing space.
DERA.
Right.
Aditya dere.
DERE. Like these are too much fake accounts in my name.
बोल.
Aditya dere रे भाई, पहिलंच नाव आहे, पहिलंच पहिलंच.
हेच ना?
हां, राईट. हां, लाईक बघ मग, fake fan pages, right bro?
केवढे अकाउंट आहेत तुझे?
Something 50K 4K. हा, right, this is my. माझं अकाउंट चेक करते आणि ह्यो ह्यो कडून आला काय माहिती, तो म्हणतो फेक फॉलोअर, राईट ना? <laughs> 30 रुपयाला एक फॉलोअर घेतला म्हणे. अरे
So which all states you have traveled? All 12 states you have traveled.
हा.
आपण आता खायला चाललोय.
आपलं कंटेंट कॉलेज लाईफ आहे.
हा, तिथं खायला चाललोय.
College life start today, guys.
हा, पैसे प्रॉपर हे देणार आहे, त्याच्यामुळे एवढं काय
एक काम करू, एक काम करू, एक काम करू, एक काम करू.
अरे, कधी झालं?
तू मराठीमध्ये दे, तू हिंदीमध्ये दे, मी इंग्लिशमध्ये देतो.
ओके.
हा, या बाय, हा या बाय, सगळ्या पब्लिकसाठी आता आपली कंटेंट आहे.
हा, मराठी.
आता सध्याला आम्ही थोडा नाश्ता करायला चाललोय कारण भूक लागलेली आहे.
हाँ,
आता ह्यो थोडं हिंदीतून सांगणार आहे तुम्हाला. हा
हम अभी नाश्ता करने जा रहे हैं, भाई को भूख लगी है, तो ये इंग्लिश में बताएगा अब क्या बोला हमने.
हा हा बस एवढं, एवढीच
We going to eat food, guys.
बस एवढं, बस एवढं, एवढं इंग्लिश
इंग्लिश येते का याला? इंग्लिश एवढीच येते का तुला? आराम.
मी आहे पण केवढूस आहे यार.
अरे भाई, आमच्या सगळ्यात सगळ्यात छोटा तो आहे, मुळे थोडक्यात कसा बारीक येतो नाही का, असं म्हणू
अरे हा यार, 2007 बॉर्न.
थोडक्यात बारीक
शकतो बा आपण त्याला.
बारीक आहे तो. ए, बारीक आहे तुझं.
बाकी इथं समोर कॅन्टीन वगैरे आहे, त्याच्यामुळं खायचं बियचं नियोजन.
फॅमिली फ्रेंडली कंटेंट आहे.
फॅमिली फ्रेंड आहे भाई, शिवाय नाही चालत तिथं.
मेरा बाबू ने खाना खाया.
होतं पण कसं confidence जरा.
Guys, we are out of money now, so we just left the canteen because the canteen was too depressive.
हा, I don't have money है ना. अरे तुम्ही काय काय करणार, तुम्ही काय वेगळं करणार आहे? नाचा. चला, मेसो आपण जेवणार आहे. मेन म्हणजे इथं फॅनचा आवाज मोकार चालू राहिलाय. हे आपले सर जे सगळ्यांसंग रपारप ओळखी करते. आपले वेटर गेलेले तिकडे आणायला. या बाई, हे मित्रच होऊन गेलेले, आता काय अडचण नाही. तो एक आहे आणि पाठीमाग तो एक आहे.
Sir, आपका ऑर्डर.
हा, ठेवा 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 ठेवा, काय अडचण नाही, ठेवा ठेवा ठेवा.
सर, अजून काय पाहिजे सर?
पैसे तुम्ही भरा फक्त. ठेवा ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा. नाही नाही, साफ कर, साफ कर, साफ कर. इंट्रोडक्शन दे ना. जाऊ जाऊ, introduction.
Chhota Bheem from Dholakpur.
Mighty Raju.
Golu Molu, Golu Molu, Golu Molu.
छोटी चुटकी. मानव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हा, कालिया. कालिया पहलवान.
पेलवान टुनटुन मावशी. Hey bro, bro, MC Stan, MC Stan. इथं आम्हाला MC Stan भेटले, पण ते जरा चालले. मस्त आहे कॉलेज, काय अडचण नाही, सगळं बेस्ट आहे इथं. फक्त आता इथं मास्क काढलंय मी, कारण की इथं नाही कोणी. ते जर भेटले तर नाही का. आणि काय नाही, जाताना तर मी लावतो मास्क. माझ्यापेक्षा जास्त माझ्या पप्पांना त्यांना काळजी असन, काय विषय चालू आहे काय नाही. हा ब्लॉग बघूनच त्यांनी पाहायचं की भारी आहे कॉलेज, काय अडचण नाही. काय आम्ही आता थांबलो, किती टाइम झाला. एक मित्र म्हणला येतोय गाडी घेऊन, जे बाकी संघ होते ते गेले पुढं. मित्र गाडी आणि ना काहीच आहे ना, टाइमपासच हो राहिलाय भो. तर मास्कचं चाललंय, कधी काढतोय कधी राहून देतो, कधी काही होतंय ओळखीच्या पण. मग चला बा ठीक आहे, कवर मास्क लावणार आहे आपण. शूटर आले आता. तीन जणांना जागा होईन का मला ते सांग. आलो म्हणजे थोडंसं लांब आहे, तिथपर्यंत गाडीवर आलो मी आणि इथून सरळ म्हणजे थोडंच जवळ आहे, बाकी पाय पाय चाललोय. काय अडचण येत नाही म्हणजे तशी करू शकतोय नियोजन आणि काम. बाकी जे सोबत होते त्यांचं लेट सुटणार होतं, म्हणलं काय नाही तुमचं लेट सुटत आहे, तुम्ही लेट या, आम्ही लवकर सुटतोय, आम्ही लवकर जातो. मित्र झाले त्याच्यामुळं एवढी शक्यतो अडचण येत नाही गं. आणि मला जर कोणी तोंडा पाहिलं तर असं डोकं उठत आणि काय करावं असं होतं डायरेक्ट. परत आलोय फ्लॅटवर आणि हे सिस्टम आहे फ्लॅटची चावी. अरे बापरे, यो बात.